नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत चातुर्मास स्पेशल बिना कांदा लसूण बटाट्याची भाजी. ही भाजी कमीत कमी साहित्यात आणि झटपट होणारी अशी ही चविष्ट भाजी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी 2 बटाटे कट करून घेणार आहे. बटाटे मी शक्यतो सालीसहित वापरत असते. त्याच्यात थोड्या मोठ्याच फोडी ठेवायच्या, म्हणजे पंक्तीतल्या भाजीचा स्वाद येतो. बटाट्याच्या फोडी व्यवस्थित धुवून घेऊयात. आता इथे आपल्याला वाटण तयार करायचं आहे. इथे मी खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, आलं घेतलेलं आहे थोडंसं, त्यामध्ये एक टोमॅटो कट करून घालायचा आहे. याची एक मिक्सरला फाईन पेस्ट बनवायची आहे. इथे पाहू शकता आपलं वाटण तयार आहे. कढईमध्ये तेल घालूयात. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये थोडंसं जिरं घालूयात, कढीपत्ता टाकूयात. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. आता त्यामध्ये वाटण घालूयात. 3 ते 4 मिनटं हे वाटण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आपण खोबरं न भाजता कच्चंच वाटलं होतं, त्यामुळे आपल्याला वाटण हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. पाहू शकता 3 ते 4 मिनिटांनी व्यवस्थित आपलं वाटण तेल सुटायला सोडतं, म्हणजे आपलं वाटण व्यवस्थित परतलं गेलेलं आहे. यामध्ये मसाले घालूयात, हळद, धने पावडर. इथे मी स्वयंफूडचा काळा मसाला वापरलेला आहे 1 चमचा. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. मसाले व्यवस्थित परतले की यामध्ये बटाट्याच्या फोडी घालूयात, त्याही व्यवस्थित परतून घेऊयात. ते वाटण थोडंसं ड्राय ड्राय वाटते म्हणून मी त्यामध्ये थोडंसं पाणी घालून पुन्हा परतून घेते. तर इथे एक झाकण ठेवून एक छान वाफ काढून घ्यायची आहे, पाणी न घालता. हे पाहू शकता मी एक वाफ काढून घेतलेली आहे. व्यवस्थित मिक्स करायचं. भाजीमध्ये आता पाणी घालूयात. तुम्हाला हवं तसं घट्ट पातळ पाहून त्याप्रमाणे पाणी घालू शकता. मला असा दाटसरपणा हवा आहे म्हणून मी एवढं पाणी घातलेलं आहे.
मीठ घालूयात. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून आता यावरती एक झाकण ठेवून 5-6 मिनटं व्यवस्थित शिजवून घेऊयात. 5-6 मिनटांनी चेक करूयात. आपला बटाटा शिजलेला आहे, भाजी तयार आहे. पाहू शकता. भाज्यांना तेल जास्त वापरत नाही, तेल जास्त काही मॅटर करत नाही भाजीला चविष्ट होण्यासाठी. वरतून कोथिंबीर घालूयात, गॅस बंद करूयात आणि सर्व करूया. आपली तयार आहे बिना कांदा लसूण बटाट्याची भाजी. गरमागरम पुरीसोबत सर्व करूयात. रेसिपी आवडली असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.